निर्भिड पोलीस टाईम न्यूजचे कार्यकारी संपादक आणि आज अ, सर्व भारतीयांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच अ, सर्व हिंदू मुस्लिमांच्या अ, सर्वांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
ईद मुबारक. ईद मुबारक.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं फिर रहता हूँ, मेरा नाम असद आलमगीर, मैं रहता हूँ बड़ी दरगाह. ईद मुबारक.
माझ्या हिशोबाने इथं आज मुस्लिम बांधव जमलेले होते आणि त्यांना सगळ्या धर्माच्या लोकांनी इथे येऊन शुभेच्छा दिलेली आहे आणि इथे आपल्या देशासाठी विशेष करून प्रार्थना झालेली आहे का बा देशात सुख, शांती, समृद्धी नांदावी. आणि विशेष करून माननीय कलेक्टर साहेबांनी एक मेसेज पाठवलेला होता का सगळ्यांनी मतदान करावा, मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा. हे ईदच्या निमित्ताने इथे एक मेसेज देण्यात आलेला आहे. आणि ईद हा शत्रूलाही म्हणजे तुम्ही क्षमा करा असं म्हणजे याचा ईद एक आणि उद्देश आहे. म्हणून देशासाठी सगळ्यात प्रार्थना झालेली आहे, विशेष करून मुस्लिम धर्मियाकडून.
आज आम्ही सगळं मुस्लिम बांधव इथे ईदगाहच्या व मैदानावर जमा झाले. याच्याकरता एक कारण ईद उल फित्रची नमाज पठण करता करायला आम्ही इथे सगळे उपस्थित आहोत. रम ईद उल फित्र म्हणजे रमजानचे तीस रोजे संपल्यावर जे ईद असते, जे दिवस असतो, त्याला ईद उल फित्र म्हणतात. आणि हे हा सण आम्ही सगळे मुस्लिम बांधव आणि सगळे मोठ्या उत्साहाने साजरा करतो. याचा आम्ही सर्व भारतीयांना अभिमान आहे.
ईद मुबारक. रमजान ईद की सबको मुबारक. ईद को सभी को ईद मुबारक.
रमजान.